तुळजापूर तालुक्यातील मौजे उमरगा चिवरी येथील अखंड हरिनाम सप्ताहाची मोठ्या उत्साहात सांगता करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गणेश मूर्ती वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सोहळा व संत तुकाराम महाराज गाथा पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यास शनिवार दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी प्रारंभ करण्यात आला, तर शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सांगता करण्यात आली. या सप्ताह सोहळ्यात दररोज गाथा पारायण, भजन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन, हरिजागर असे दैनंदिन धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. या अखंड हरिनाम सप्ताह सोहळा व्यासपीठ अधिष्ठानपदी हरिभक्त परायण अण्णासाहेब कदम महाराज हे होते. शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी सकाळी नऊ वाजता जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे वंशज गुरुवर्य बापूसाहेब महाराज देहूकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यावेळी गाव परिसरातील बहुसंख्य रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी शिरगापूर, केरूर, वागदरी, तामलवाडी, कोरेवाडी, चिवरी, अणदूर, फुलवाडी, मुळेगाव, काळेगाव, बोरामणी, हिप्परगाताड व येवती येथील भजनी मंडळांनी सेवा दिली. हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा व्यवस्थित पार पाडण्यासाठी उमरगा चिवरी ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.